मित्रांनो, स्वतःची किंमत कशी वाढवायची याच्या आठ टिप्स तुम्हाला मी सांगणार आहे बघा. तर मित्रांनो, आजच्या या एकविसाव्या शतकात काही अपवाद सोडला तर या दोन प्रकारच्या लोकांना आदर सन्मान, रिस्पेक्ट कधीच मिळत नाही. पहिला प्रकार म्हणजे आळशी, रिकामटेकडी, कामाची टाळाटाळ करणारी, अज्ञानी आणि मूर्ख माणसे. दुसऱ्या प्रकारची माणसे म्हणजे ती जी साधी, सरळ, भोळी, लोकांना मदत करणारी, नेहमी कुठेही वेळेत पोचणारी, कुणाच्या अध्यामधात नसणारी माणसे. पहिल्या प्रकारच्या लोकांना माहिती तरी असते की ते कुठे चुकत आहे, त्यांना कशी वागणूक का मिळत आहे, पण खरी दया येते दुसऱ्या प्रकारच्या लोकांची. त्यांना कधी कळतच नाही की आपण एवढे चांगले वागूनसुद्धा, सर्व ठिकाणी वेळेत पोहोचूनसुद्धा आपल्या वाटेला अपमान व फसवणूक का येते. आजच्या या लाखेमध्ये मी तुम्हाला या सहा शक्तिशाली टिप्स सांगणार आहे, ज्या या दोन्ही प्रकारच्या लोकांना शंभर टक्के रिस्पेक्ट मिळवून देतील, प्रत्येक तुमची किंमत करायला लागतील. नंबर एक, मित्रांनो, या लेखात दिलेली प्रत्येक टिप्स ही तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारी आहे, त्यामुळे हा शेवट नक्की बघा. नंबर एक, तुमची अनुपस्थिती लोकांना जाणून द्या, तुमची अंडरस्टँडिंग जाणून द्या. मित्रा, माझा एक मित्र आहे राहुल नावाचा, एका चांगल्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करतो. अत्यंत हुशार आणि मेहनती, त्याला सतत काम करायला आवडतं. त्यांची कंपनी त्याला वर्षाला दहा सुट्ट्या भर पगार देते, म्हणजे तीस सुट्ट्या. पण या आपल्या पठ्ठ्याने आठवड्यातील एक रविवार सोडला तर आजपर्यंत एकही सुट्टी एक्स्ट्रा घेतली नाही. सतत काम आणि काम आणि कामच करत राहतो. खरे तर त्याच्या या मेहनती स्वभावाचे आपण सर्वांनी कौतुक केले पाहिजे. त्या त्यांच्या कंपनीमध्ये त्याचा बॉस, त्यांचे सहकारी त्याला आता गृहीत धरायला लागले आहेत. कंपनीमध्ये दुसरे कुणीही सुट्टीवर गेले की त्याचे सर्व काम राहुलच्या माथ्यावर पडू लागले. राहुलला ऑफिसमध्ये कुणी किंमत देईना, त्याचा रिस्पेक्ट भेटत नव्हता. यामुळे तो प्रचंड वैतागला होता. मग मी त्याला एक युक्ती सांगितली. त्याला म्हटलं की हे बघ राहुल, एक काम कर, पाच ते दहा दिवस मस्त सुट्टी घे आणि बाहेर फिरायला जा आणि मजा बघ काय होते ते तुझ्या ऑफिसमध्ये, हे तुला कळेल. मी सांगितल्याप्रमाणे त्याने सुट्टी घेतली आणि गंमत म्हणजे एका दिवसातच राहुलची किंमत ऑफिसमधल्यांना सगळ्यांना कळाली.
अगदी सुपर बॉस ते सहकारी यांचे रोज त्याला फोन यायला लागले व कधी येतोस तू अशी विचारणा होऊ लागली. आणि अचानक तो त्या कंपनीला एक महत्त्वाचा व्यक्ती झाला, कारण त्याच्यापासून कंपनीमध्ये अनेक कामे अडथळून पडली होती. तर काय मित्रांनो, आहे ना कमालीचा उपाय? पण यासाठी आधी आपल्याला स्वतःची किंमत वाढवता आली पाहिजे, जी राहुलने प्रचंड मेहनत करून आधीच वाढवून ठेवली होती. हा उपाय तुम्हाला तुमच्या आवडीच्या मुलीला तुमच्या प्रेमात पडायला सुद्धा उपयोगी ठरू शकतो. मुलीच्या मागे मागे रिकामटेकड्यासारखे फिरणे बंद करा. जरा दुर्लक्ष करा त्या मुलीकडे. बघा, ती तिला ती गोष्ट कुठेतरी खटकेल आणि आपसातूनच तिला तुमची अनुपस्थिती जाणवेल. नंबर दोन म्हणजे वक्तशीरपणा. मित्रांनो, तुमच्या ग्रुपमध्ये पण असा कोणी मुलगा किंवा मुलगी आहे का जी भेटायला ठरलेल्या वेळात कधीच पोचत नाही? त्यांना दहा फोन करावे लागतात, सारखे फोन करूनही कुठे आहे असे विचारांना लागतात आणि मग सगळ्यात उशिरा येऊन ते जास्त भाव खाऊन जातात. आता जर तुम्हालाही असा भाव खाऊन जायचं असेल तर कधी कधी माणसं वेळ आणि परिस्थिती बघून थोडे वेळेवर जाणे सोडा. आता इथे मी तुम्हाला बेशिस्त व्हायला सांगत नाही आहे, पण तुम्हाला असं वाटतं जिथे तुम्हाला अपेक्षित किंमत मिळत नाही अशा ठिकाणी थोडे उशिरा जाऊन बघा. समोरच्याला थोडा वेळ तात्काळच ठेवा. पण मी सांगितल्याप्रमाणे हा फंडा सगळ्या ठिकाणी वापरू नका, नाहीतर एखाद्या इंटरव्ह्यूला स्वतःची किंमत वाढवायला उशिरा गेला तर नोकरी गमावून बसाल. म्हणूनच वेळ, काळ आणि माणसे बघून कधी कुठे पोहोचायचं ते ठरवा. नंबर तीन, आपले ज्ञान वाढवा. इंग्लिशमध्ये सुंदर म्हण आहे, jack of all master of none. म्हणजे जगातल्या सगळ्याच गोष्टीत तुम्ही पी एच डी मिळवावी असं नाही, पण काही विषयांचं ओझरतं ज्ञान असणं महत्त्वाचं. अनेकदा आपण एखाद्या आपल्या ग्रुपमध्ये काहीतरी चर्चा करत असतो आणि अचानक एखादी व्यक्ती असं काही ज्ञान देते की सगळे तिचेच फॅन होऊन जातात. तर तुम्हालाही असंच फॅन फॉलोईंग हवं असेल तर वाचन वाढवा, वर्तमानपत्रे वाचवा, स्टॉक संबंधी व्हिडिओज बघा, पुस्तके वाचा, संगीत, नाट्य, चित्रपट, खेळ किंवा खेळाडू अवॉर्ड्स, डायट आणि हेल्थ अवेअरनेस अशा विषयांवर सतत अपडेट राहा. प्रत्येक वेळी कोणत्याही चर्चेत होला हो मन डोलवू नका. तुमचा काहीतरी वेगळा मुद्दा मांडा व न घाबरता योग्य वेळी योग्य मत प्रदर्शित करा. नंबर चार, भरपूर पैसा कमवा. तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो, ना बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. ज्या व्यक्तीचा खिसा गरम असतो त्याच्यापुढे दुनिया झुकते, सगळे त्याचे ऐकतात.
तो किती चुकला तरी त्याच्या तोंडावर कुणीच बोलत नसतं. तर सांगायचा मुद्दा हा की पैशाशिवाय जगात किंमत नाही. भरपूर पैसा कमवा. आजच्या काळात तुमचा बँक बॅलन्स तुमची जगातली किंमत ठरवतो. जर तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्हाला हवे ते तुम्ही खरेदी करू शकता, हवी तशी लाईफ जगू शकता. त्यामुळे पैसा तुमचा सन्मान वाढवते हे खूप महत्त्वाचं आहे. फक्त इथे एक गोष्ट स्पष्ट करतो, ते म्हणजे प तो पैसा तुम्ही स्वतः कमवलेला असावा. आईवडिलांच्या जीवावर उड्या मारणाऱ्यांना अशी ही किंमत नसते. नंबर पाच, लोकांना तुमचे टॅलेंट कळू द्या. आजच्या काळात तीच व्यक्ती यशस्वी होऊ शकते जी स्वतःला सगळ्यांसमोर कॉन्फिडंटली मांडू शकते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर स्वतःला एखाद्या प्रोडक्टसारखे विकू शकते. सगळ्यांमध्ये काही ना काही गुप्त कला गुण असतातच. कुणी चांगला कविता करत असतात तर कुणी चांगले गायक, कुणाला गिटार वाजवता येते तर कुणाला चांगले जेवण बनवता येते. पण जोपर्यंत तुम्ही हे या जगाला सांगणार नाही तोपर्यंत लोकांना कसं करणार? तुम्हाला त्याची पब्लिसिटी करावी लागणार, ज्याने तुमचे वेगवेगळे पैलू जगासमोर येतील आणि लोक तुमची किंमत करतील, तुमची वाहवा करतील. नंबर सहा, सतत उपलब्ध राहू नका. लोकांसाठी सतत उपलब्ध राहू नका. जो व्यक्ती स्वतः एका कॉलवर तुम्हाला कधीही अवेलेबल असतो त्याची किंमत कोणीच करत नाही. अरे हा काय कधीही भेटेल, याला काय काम असतं, असं लोकांना समजू देऊ नका. थोडी स्वतःची वेळ जपा. कधीकधी नाही म्हणायला शिका, तेव्हाच लोक तुमची कदर करतील. तुमची अभ्यासाची, ऑफिसची व कॉलेजच्या वेळेला महत्त्व द्या आणि मग इतरांना. नंबर सात, भावनांवर नियंत्रण ठेवा. जेव्हा आपण एखाद्याशी बोलण्याचा प्रयत्न करता तेव्हा आपली भावना नियंत्रणात ठेवा. म्हणजे कसं, एखाद्या विषयावर बोलत असताना समोरच्यावर ओरडू नका किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीचा जास्त आनंद झाला आहे तर मोठ्या मोठ्याने उड्या मारू नका. सर्वप्रथम समोरच्याचे बोलणे ऐकून घ्या, तो काय बोलतोय ते समजून घ्या. यामुळे समोरच्याला समजेल की तुम्ही एक गुड लिसनर आहात, ज्यामुळे तुमचे इम्प्रेशन चांगले पडेल व समोरचा व्यक्ती तुम्हाला तुमचा किंवा जास्त आदर करता येईल. नंबर आठ, लोकांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करू नका. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही एक चांगली पर्सनॅलिटी बनवू इच्छित असाल तर कुणाला स्वतःहून इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही तुमच्या कामाची मतलब ठेवा. या जगात लोक त्या लोकांना जास्त रिस्पेक्ट देतात जे चांभार चौकशा न करता स्वतःच्या कामाशी मतलब ठेवतात.
मित्रांनो, मला खात्री आहे या टिप्स व अनुकरण करून तुम्ही काही दिवस केला तर तुम्ही नक्की जाल, जिथे जाल तिथे तुमची रिस्पेक्ट होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.